यावर्षी सोयाबीनवरती मोठ्या प्रमाणामध्ये रोग आलेला आहे आणि पीक हाती यायच्या वेळेला आता हे सोयाबीन पिवळं पडत आहे, याच्यामध्ये येलो मोजॅक असेल किंवा खोडकिडा असेल किंवा जे काही असेल जो रोग आला, त्यामुळे चारी बाजूला म्हणजे असं एकच नाही का बा माणगावमध्ये मी आहे, माणगावचा आहे, हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे, वर्धा पूर्ण जिल्ह्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दिसतो आहे. त्यामुळे सोयाबीनचं पीक यावर्षी हातातून गेलं असं म्हणायला हरकत नाही. या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयाला मी आता सकाळी आज सकाळी पत्र दिलं आणि त्यांना मी सांगितलं का आमचे पूर्ण पंचनामे प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांचे किती हेक्टर सोयाबीन आहे, काय नाव शेतकऱ्याचं आहे, त्याप्रमाणे करून ती पंचनाम्याची माहिती शासनाकडे पाठवावी अशी विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय पालकमंत्र्याला सुद्धा मी प-, प-, परवाच्या दिवशी त्यांना फोन करून सर्व माहिती दिली, त्यांनी पण सुद्धा ती माहिती घेतलेली आहे. आणि मंगळवारी मी मुंबईला जाऊन माननीय मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना निवेदन देऊन या संदर्भामध्ये तात्काळ मदतीचं आवाहन, मदतसाठी मागणी करणार आहे, निवेदन देणार आहे आणि त्या संदर्भात पंचनामे जे झालेले आहे त्यांना मदत करावी अशी माझी शासनाकडे विनंती राहील. पण दिवसेंदिवस सोयाबीनचं पीक हे जर विचार केला तर गेल्या पाच वर्षामध्ये जर सोयाबीनने उत्पन्न किती दिले तर उत्पन्न कमी आणि दरवेळेला वेगवेगळी कधी उंटअळी, कधी होमनी अळी, कधी खोडकिडा, कधी येलो मोजॅक असे मोठे मोठे रोग आता सोयाबीनवर येत असल्यामुळे भविष्यामध्ये पीक बदलाचा सुद्धा विचार शेतकरी शेतकरी बंधू भगिनींना आम्हाला करावा लागेल. या संदर्भामध्ये कृषी विभागाशी चर्चा करून काय मदत करता येईल किंवा काय मार्गदर्शन शेतकऱ्यांना करता येईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.